नाशिक लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सिन्नर पांगरी परिसरातून त्यांच्या प्रचाराची रॅली काढण्यात आली आहे. करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आता पक्षाचे उमेदवार डोकेदुखी ठरली आहे. आज रोजी सिन्नर पांगरी येथे मोठ्या संख्येनं गावामध्ये पायी रॅली काढण्यात आली. तसेच गावकर यांच्या वतीनं सभा घेण्यात आली. या सभेमध्ये एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य तसेच आदिवासी आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच मुस्लिम आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं उमेदवारांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी पवन पवार, करण गायकर, विलास पांगरकर, जगदीश पांगरकर, अविनाश शिंदे, अविनाश जगताप, रमाकांत वाघ, बजरंग शिंदे, प्रवीण जाधव, हेमंत निकम, अनिल जाधव, अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, गोरख पवार, शत्रुघ्न झोंबाड तसेच ग्रामस्थ आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भाऊचे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावावर आम्ही 14 राज्यात फिरतो, ते आमचे शंभूराजे संभाजीराजे. आज ज्या कायदा सुव्यवस्था आणि आरोग्य सगळ्या विषयाचे आणि खास करून आज आपण आपल्यात वावरतो हे आपले बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्या आंबेडकर चळवळीला आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना या निमित्ताने आज आपण शुभेच्छा देऊ. आज जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम वंचित आघाडी पुरस्कृत उमेदवार छावा क्रांतीवीर सेनेचे आमचे लाडके मेवणे करणभाऊ गायकर यांच्या पाठिंब्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं मन करून पाठिंबा दिला त्यांचं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
भगवान तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी करणभाऊ गायकर यांच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. पण सर्वप्रथम या ठिकाणी आपण करण भाऊला का निवडून दिलं पाहिजे हे आपल्याला माहित पाहिजे. आजपर्यंतचा इतिहास जर आपण बघितला, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, हा एकही पक्ष अस्तित्वात राहिलेला नाही. बीजेपीला जर विरोधक कोणी असेल तो फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे करण भाऊ गायकर आहेत. आज कोण सांगतो मी शिवसेनेकडून उभा आहे, कोण सांगतो मी उद्धव बाळासाहेबकडून उभा आहे, पण हे एकाच माळीचे मणी, हे कधी एक होतील आणि कधी एका ताटात बसतील हे तुम्हाला सांगायची गरज नाही. खऱ्या अर्थाने आज मला आनंद वाटतो की ज्या जागेवर आम्ही तुमच्याशी बोलतो आहोत या जागेवर भाऊ मनोज जरांगे पाटलांनी सभा घेतली होती. मनोज जरांगे पाटलांनी इथे सभा घेण्याची गरज का पडली? जर मराठा समाजाचे 100 पेक्षा जास्त आमदार खासदार निवडून आलेले असताना, म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुमच्यातला गरीब मराठा हा सत्तेत जात नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा हक्क भेटणार नाही. म्हणून जरांगे पाटलासारख्या माणसांना गरीब मराठ्यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभं करायला लागलं आणि ते आंदोलन उभं करत असताना, ते लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असताना काही सत्ताधारी लोकांनी त्यांना अडवलं, त्यांच्या चौकशा लावल्या आणि आज तेच त्यांचे चेले चपाटे म्हणजे कोणत्याही पक्षात असो ते आज तुमच्याकडे मतदान मागायला येत आहे. तुम्ही मनोज जरांगेचा बदला घेणार का?
प्रास्ताविक करताना या गावचे प्रश्न सांगितले. भाऊ, मला या गावात 20 वर्षापासून मी येतोय, हे गाव काय मला नवीन नाही आणि या तालुक्याचे प्रश्नही नवीन नाही. त्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी कित्येक वेळा आंदोलनं झाली, त्या आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. गुरांना चारा मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, परंतु दुधाला भाव मिळत नाही पण दारूला भाव मिळतो, पाण्याला भाव मिळतो, पण ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही. स्वतःच्या आयुष्यानं जे दूध पिक कमवतात त्या दुधालाही भाव देत नाही आणि बेरोजगारची कुऱ्हाड या तालुक्यावर आतापर्यंत पाडली गेली. अख्खा जिल्हा सदन आहे आणि सिन्नर तालुका हा ओसाड आहे. दुष्काळी म्हणून या जिल्ह्याचे कायम या तालुक्याची नोंद होत असते, लक्षात घ्या, पण याच्यासाठी प्रयत्न कोणी करत नाही. आणि त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहेत.
भूमिपुत्र इथं दहावी नापास झाले, आता 12वी पास करायला आमच्याकडे पाठवू राहिले. अहो, ज्यांना दहावीची परीक्षा पास होत नाही ते 12वीची परीक्षा कसे पास होणार, मला सांगा ना. आज आमची सकाळी पवन भाऊ आपली त्यांची भेट झाली. भेट आप्पा इतकी चांगली होती की मला हे कळालं नाही, मी नेमका प्रतिस्पर्धी या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा. काल हे एका ठिकाणी आले, हेमंत आप्पा आणि राजा भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. सकाळी राजा भाऊची गाडी माझ्यापासून गेली, पण राजा भाऊनी वाकडी मान करून गेली. मी म्हटलं, आपला विजय इथंच आहे, कारण खरंच यांना आपला एलर्जी झाले, आपला विजय निश्चित झाला. मी पवन भाऊला गाडीत फोन करून सांगितलं, भाऊ म्हटलं उमेदवार.